हे असे माझ्या लॅपटॉपचे कीपॅड्स तिला प्रेस करायचे असतात आणि तिला पण वर्क फ्रॉम होम करायचं. शोयू, नो शोना, लॅपटॉपला हात नाही लावायचा. आणि नाही दिलं की असं हट्ट आहे, हे असं आहे. ए बा शोयू, आऊच्या व्हिडिओ कॉल, आऊच्या व्हिडिओ कॉल. आणि आता मला लगेच रडू पण येतं. ही अशी आमची मस्ती चालू असते. आम्हाला सगळं घ्यायचं आणि मागे फेकायचंय, है ना शोयू? कोणी फेकलं हे सगळं? आता इथे सोराचा डिनर झालाय तर फायनल. हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांचं. आपल्या youtubechannel SnehalandSumitमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. I know हा व्लॉग खूप खूप दिवसांनी, इनफॅक्ट खूप महिन्यांनी आपण चालू करत आहोत. ॲक्च्युली सोयरा खूप जास्त आता ॲक्टिव्ह झाली आहे, सो तिच्यामागे सतत बघावं लागतं. सो ह्यासाठी वेळ मिळत नाही आहे. अँड टॉप ऑफ that घरातलं, तिचं आणि माझं ऑफिसचं, जे की वर्क फ्रॉम होम आहे, हे सगळं मला मॅनेज करावं लागतं. सो त्याच्यामुळे व्लॉगिंग, एडिटिंग हे एवढं फारसं नाही जमत आहे. सो म्हणून मी शॉर्ट्स किंवा इन्स्टा रील्समध्ये थोडाफार प्रयत्न करत होते शूट करण्याचा. बट आता ठरवलं आहे की थोडं ट्राय करेन की रेग्युलरली व्लॉग शूट करेन, तुमच्यासोबत शेअर करेन. सो प्लीज कीप सपोर्टिंग आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा दिवसभराचं मी तुम्हाला सगळं काही रुटीन सांगते, काय काय करतोय आपण. आत्ता सोयरा खालून आली आहे गार्डनमध्ये खेळून, पप्पा आणि तिच्या आबांसोबत गेली होती. सो मी आणि आईंना सगळा स्वयंपाक आवरून घेतला आहे. सो आता तिचा ब्रेकफास्ट झाला आहे, आता ती झोपेल. मग ती उठली की मी तुम्हाला पुन्हा स्टार्ट करते ब्लॉग. इथे सोयरा जस्ट उठली आहे आणि तिला पप्पांच्या फोनमध्ये वाकून वाकून बघायचं आहे की ते काय बघतायत. शयू, निंदी झाली झाली? Hello Shoyu, no phone, no screen time. आता तू यम यम करणार आहे, करणार आहे तू? रुसली तू? No no, से हाय.
रुसली होती.
रुसलीस?
नो.
तू स्मॉल बेबी आहे ना सोना.
ते बघ, रुसते बघ कशी.
रुसली आहे ती बघा. सोरा, रुसली आहेस तू? प्लीज नको रुसूस. शोयू, सोयरा, तू स्मॉल बेबी आहे ना, फोन नाही बघायचा सोना. तू बिग झाल्यानंतर बघ, ओके? शोयू, चल मला प्यार कर. शोयू, प्लीज प्लीज.
नकली नकली.
बघितलं ना कसं केलं तिने आत्ताच आत्ता.
हे असं दिवसभर मस्ती चालू असते. सो म्हणून फार काही सुचत नाही काय करू आणि काय नाही. बट स्टील आजपासून आपण प्रयत्न चालू केला आहे. सो कंटिन्यू राहा ह्या जर्नीमध्ये. हे असे माझ्या लॅपटॉपचे कीपॅड्स तिला प्रेस करायचे असतात आणि तिला पण वर्क फ्रॉम होम करायचं. शोयू, नो शोना, लॅपटॉपला हात नाही लावायचा. माझं काम आहे ना शोना, डिलीट होईल ना सगळं. नको प्लीज नको. चल आपण आऊला कॉल करूया, video call. Shoyu, shoyu please no no Shona, no no no. आणि नाही दिलं की असं हट्ट आहे, हे असं आहे. ए बा शोयू, आऊच्या व्हिडिओ कॉल, आऊच्या व्हिडिओ कॉल. आणि आता मला लगेच रडू पण येतं.
अरे माझा दिसत नाही माझा पोरगा कुठे आहे, कुठे आहे शोयला माझ्या शोयरू कुठं आहे?
बघितलं शोयू, आऊचा फोन
मी शोधू शोधू आले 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 आले.
बघा कशी रडते, डोक्यावरती हात ठेवून.
दिसली दिसली. काय झालं आज ऋषूबाईला? अरे बाय, अरे ऋषू कोणाला रुसायला येते?
<laughs>
ऋषू येते ऋषू.
आऊ से आऊ गुड मॉर्निंग, आऊ गुड मॉर्निंग.
आऊ, आता माझ्या बाबूदा कुठं होता ग? कुठं होता? काय झालंय?
ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग. बास बास बास. शोयू, आऊला बोल ना, आऊशी बोल. आऊला सांग मी काय नाही करून दिलं तुला, सांग आऊला.
रुसलंय माझं बाळ. अगो बाय, माझ्या बाबाला रुसायला बी येतं. काय केलं मला सांगा, काय करून नाही दिलं मम्मानी?
लॅपटॉपला हात लावत होती ती,
काय नाही करून दिलं? काय?
लॅपटॉपला हात लावत होती.
हा सोया, मम्माचे काम आहे ना ते बाबू ऑफिसचं. तू गुदगल आहे ना, गुदगल आहे ना बाबा, काम करून द्यायचे मम्माना. हे बघ सोया, तुझी चेअर बघायची, चेअर बघायची. हे बघ चेअर बघा, चेअर.
आऊचा फोन आलाय बघा, आऊचा फोन. बोला आऊशी बोला.
हे बघ सोया, चेअर बघा, चेअर. थोडासा भात खाल्ला. बरं काय तिथं पेटी.
इथे खेळायचं शोयू.
जा तू स्नेहल, जेवून घे, मी बघतो तिला आता.
हा मी जेवते, मला थोडा ब्रेक आहे मध्ये, तोपर्यंत हिला खेळू दे. मग हिची आंघोळ करून मग हिला भरवते. मग तुझं झालं ना जेवण?
शोना, हो
आई पप्पा
जेवतात
किती नाही शोयू, लॅपटॉपला नाही हात लावायचं.
का? टेन्शन मध्ये आलीस का तू? काहीच करून देत नाहीत मला बोलतो.
शोयू, जे रॉंग आहे ते रॉंग आहे. तू स्मॉल बेबी आहे ना, हट्ट नाही करायचा, हट्ट नाही करायचा.
स्मॉल बेबी.
इरिटेट झाली ती आता. हा चलो, हिला बाहेर घेऊन जा, मी जेवते.
चला.
शोयू बाय बाय.
चलो, जेवून घेते मी आता. आज जेवणमध्ये आहे वरण भात, चपाती, बोंबील, मांदेली, मेथीची भाजी, चिकन आहे थोडं आणि कांदा लिंबू. सो तुम्ही पण जेवायला या. हां, मी बेडरूममध्ये बसले जेवायला, कारण की सोयरा मला जेवून देत नाही शांतपणे, मग खूप वेळ लागतो. सो त्यामुळे फटाफट मी जेवण करून घेते. साईड बाय साईड माझं काम पण चालू आहे, कारण की मला मध्ये ब्रेक घ्यावा लागणार आहे सोयरासाठी. सो मी पटकन जेवून घेते आणि मग तुमच्याशी पुन्हा बोल. सोयरा, काय करते तू? ही अशी आमची मस्ती चालू असते. आम्हाला सगळं घ्यायचं आणि मागे फेकायचंय, है ना शोयू? कोणी फेकलं हे सगळं? कोणी फेकलं हे? हाय हाय, हॅलो. जेवलात का विचार? जेवलात का? जेवलात तुम्ही? यम यम केला? छान आहे. माझा टॉप कसा आहे विचार? टॉप दाखव तुझा, टी शर्ट दाखव. छान आहे ना? Bye Shoyu, bye bye. गुमी करून या. बाय बाय बाय. ती येईल. बाय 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 शोयू. आता सोयरा खाली गेली आहे, संध्याकाळ झाली आहे, माझं पण लॉग आउट झालं आहे, बट माझी थोडी तब्येत ठीक नाही, सो म्हणून मी नाही गेले. कंटाळा पण आला. सो सुमितला म्हटलं एक राऊंड मारून आण सोयराला लॉबीमधून ॲटलिस्ट थोडंसं खाली. तोपर्यंत मीनवाईल मी थोडं आवरून घेते. सोयराचं जेवण वगैरे आहे, जमला तर मी पण जेवून घेते, म्हणजे ती आली की मी तिला भरवेन आणि मग ती झोपेल थोडंसं खेळून. सो असा होता आजचा व्लॉग. <coughs> ती आल्यानंतर मी जमलं तर काही क्लिप्स ॲड करेन पुढे, अदरवाईज. आता इथे सोयराचा डिनर झालाय. तर फायनली सोयरा थोडा वेळ खेळेल आणि मग आता झोपेल. So say hi hi. तुझं Spoon दाखव शोयू.
Bye, good night.
स्पून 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 दाखव ना.
सोना, स्पून दाखव.
शोयू.
जेवून घे.
Thank you.
Show you. Papa is having yum yum. Yum yum. Change करून मग बसायचं होतं ना. आता मी इथे सगळं काही आवरून घेतलं आहे. आता मी बेड सेट करते स्वरासाठी, म्हणजे ती बाहेर आहे तोपर्यंत मी तिचं अंथरूण व्यवस्थित करून घेते, म्हणजे ती आत आली की दूध पिऊन झोपून जाईल. सो आजचा दिवस आपण इथेच संपवूया. Good night.